मी नाशिकला गेले त्यावेळेला तपोवनावर जिथे प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांचा पहिला वनवास, मी मुद्दाम पहिला वनवास म्हणते कारण त्यावेळेस ते दोघं बरोबर होते, तेव्हा प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांचा पहिला वनवास ज्या नाशिकच्या तपोवनामध्ये व्यतीत झाला आणि लोकपरंपरेतल्या बायकांनी त्याचं वर्णन केलेलं आहे की श्री रामचंद्रांना ते तपोवन का आवडलं, कसं आवडलं. फार काय मी त्याच्यात शिरत नाही, कारण मी त्यात शिरले की फारच गोंधळ होतो, मला थांबवत नाही. पण एक ओवी बायकांची सांगावीशी वाटते. रामचंद्र आले तिथे आणि सीतामाईला म्हणाले, राम म्हणे सीता नाशिक चांगलं, राम म्हणे सीता नाशिक चांगलं, गोदावरी काठी मन दोघांचं रंगलं. तेव्हा त्या दोघांचं मन तिथे रंगलेलं होतं. आणि असं ते तपोवन जे आम्ही लहानपणापासून अनुभवत आलो त्याच्यावर अक्षरशः कुऱ्हाड पडते आहे असं वातावरण निर्माण होतं. त्या निमित्ताने त्या भागातली सगळी प्रसिद्धी माध्यमं माझ्याकडे आली, प्रतिक्रिया घेतल्या, चळवळी तिथे चालूही आहेत, विरोध होतो आहे सामान्य नागरिकांच्या पासून अभिजनांच्या पर्यंत सगळ्यांचा. कारण शेवटी प्रकृती टिकली तर आपण प्रकृतीचा भाग असलेली माणसं टिकणार आहोत. आणि म्हणून पर्यावरण वगैरे असले शब्द मी वापरत नाही, ती प्रकृती आहे. प्रकृतीमध्ये आपण जे पंचतत्व मानतो, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, ही सगळी झाडांच्या आणि पाण्यांच्या आणि मातीच्या आश्रयाने जगतात आणि म्हणून आपण जगतो, कारण आपण प्रकृतीचा एक अंश असतो म्हणून. तेव्हा आपल्यालाच जगायचं असलं स्वार्थ म्हणून सुद्धा तर आपल्याला वनांचं जतन हे प्राणपणाने केलं पाहिजे, नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांचे प्राण टिकणं अवघड होईल असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं.